हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा.
हरतालिका सण म्हटल्यानंतर बायकांचा सण असतो, म्हणजे
हो, राईट.
काकी हे पण सीट आवाज करते.
बरं बरं करू दे.
स्वीटू आवाज नाही करायचा.
आणि वटपौर्णिमा, त्यानंतर संक्रांत, हे जे सण असतात
आणि आम्ही गणपती बांधणार आहे आणि पूजा पण केली. बघा.
हो,
बदा.
बघा.
बदनासाठीच व्हिडिओ करतोय आपण.
आणि हे दोघं तर इतके त्रास देतात ना, स्कूलमधून आल्यावर एक तर काही 4-5 तास भेटत नाही, त्यामुळे आम्हाला त्रास देतात.
हो, बघायचा अवतार हे पहा कार्टून. आणि आता पूजेची तयारी आमची बऱ्यापैकी झाली आहे.
हो, पूजा असो, त्यानंतर काही सण जर असला तर आपल्याला तर खूप उत्साह असतो, म्हणजे सगळ्यांनाच असतो.
हो, आणि आम्ही अशा आहेत दोघी जणी पण, हा म्हणजे खूप आहे, आम्हाला खूप आवडतं गणपती असो, हे असो, ते असो, खूप आवडतं म्हणजे.
हो, अति उत्साह. हो, आमच्या घरात सगळेजण म्हणतात की हे अतिशय अति उत्साही ते या.
हा म्हणजे तुमच्या एवढं कोणी करत नाही, म्हणजे सगळं जग करतं असं तुम्हाला वाटतं, कारण की ज्या घरामध्ये जे राहतं ना त्यांनाच माहित असतं हे कोण किती करतं.
हो हो
तसं या दोघांना पण वाटतं का आम्ही खूप देवदेव करतो, म्हणजे खूपच करतो, आम्ही खूपच करतो, म्हणजे आम्हाला आवडतं म्हणून आम्ही करतो.
हो, आता हां.
मम्मा
आणि आता आपले सण पण सुरू झाले, जसं की आता हरतालिका झाली, त्यानंतर असतात गणपती, गौरी, नवरात्र, इथून पुढचे जे सण आहे ते खूप हा हो धमाकेत उठतात मनामध्ये.
मग दिवाळी तर खूप आवडीचा सण, म्हणजे पटकन माहेरी जाऊन जाते तर, आणि माहेरी जायला पण भेटतं ना.
हो, खूप दिवसानंतर.
तर हरतालिकेचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे, खूप जण तिखट मीठ खातात, पण आम्ही तर खात नाही.
हा,
आम्ही दूध केळी वगैरे असतात ते पण खातो. आम्ही सकाळपासून काही नाही खाल्लं, दूध घेतलं फक्त, मी दूध घेतलं, मानसीने कॉफी घेतली.
फळ, कॉफी घेतली एकदा. हा हा, मी कॉफी घेतली आणि ताईने दूध घेतलं.
आणि संध्याकाळी दूध केळी किंवा सफरचंद काही पण खाता येईल.
फळ.
म्हणजे खूप जण खातात मीठ, ज्याला सहन नाही होते खाऊ पण शकतात, पण सहसा शक्यतो हरतालिकेला मीठ खाल्लंच नाही पाहिजे.
तर चला मग आता आपण पूजेची काय काय तयारी झाली आहे ते पाहूयात. आता बघा,
मानसीने आता बघा पूजेचं साहित्य काढलं, मी पण मदत केली तिला बऱ्यापैकी. आता दिवे पण तिनं ठेवले, मी
हे पत्रे आणलेत सगळ्या झाडांचे गोळा करून, म्हणजे
तरी पण आम्हाला एवढा दाट फुलोरा नाही भेटला, आम्ही लावला बघा हा फुलोरा मस्तपैकी,
सुकून गेला आता, बराच वेळ झालाय लावून.
5 माळी मस्त वेगवेगळ्या केल्या मानसीने.
हा, त्यानंतर ही माती सगळ्यात जास्त महत्वाचंच असतं, वाळू, सॉरी, हा वाळू.
माती म्हणजे वाळू असते ना
त्यानंतर हे सगळ्या झाडांचे पत्रे आणलेले, म्हणजे जेवढे अवेलेबल होते तेवढे आणलेत सध्या तरी.
आणि
हे फुल कशाचं काढले? धोत्र्याचं ना, धोत्र्याचं आहे.
धोत्र्याचा हा.
आणि त्यानंतर हे बेलाचं फळ आहे,
आणि हे सगळ्या झाडांची पानं आहेत, केळी, सॉरी केळीच म्हणते आपलं,
पानं,
आणि हे
काय काय म्हणते, हा लवकर आठवतच नाही.
सीताफळ, पेरू, चिकू, आंबा, आंब्याचे राहिले बाहेर आंब्याचे. त्यानंतर हे फळं घेतलेत घरामध्ये, एवढेच अवेलेबल होते त्यामुळे. आणि त्यानंतर हे 5 फळं आपले,
पाच करा.
हो मांडला
त्यानंतर 1 रुपया, हळकुंड आणि खोबरं आणि सुपारी.
स्वीटू बघा पुजारीन बाई आता माझ्याऐवजी स्वीटच पूजा सांगणार आहे. ह्यावेळेस मानसीला म्हटलं तू पूजा कर, मी बघते.
हे पाय असं हे करायचं होतं.
तिची झाल्यानंतर मग मी पण माझे वाहणार आहे.
हा, आता हे
माझं ताट कुठं ठेवलं?
तुमचं तिथंच आहे आणते.
बरं,
आमची हरतालिकेची पूजा तर झाली आहे. बघा, ताईने त्यानंतर फुलं वाहिलीत, बेल वाहिला, त्यानंतर पत्रे राहिलेले होते ते सुद्धा वाहिलेत. आता राहिली आहे फक्त कहाणी वाचायची. तर चला आता कहाणी वाचूयात.
चला मुलांना, आरती करायची.
उभं राहते.
सुख करता दुखता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी सखे मुक्ता फळांची, जय देव जय मंगल.
माळ जय देव
पूजा झाली, आरती झाली आणि इतकं प्रसन्न वाटतंय. कोणतीही पूजा झाल्यानंतर घरामध्ये तर खूप छान वाटतं, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
छान वाटत,
आणि हरतालिकेची पूजा म्हटल्यानंतर टाइम तर कुणीकडे गेला, हे जमा करा ते करा, आणि पूजेचा कसा वेळ लागतोच किती जरी काय म्हटलं तरी.
कळतच नाही. हो, ते तर आहेच. आता काही करायचं म्हटल्यावर टाइम तर सगळा त्याच्यातच जातो. सकाळी 10 पर्यंत लागलो, आता 3 वाजलेत बरोबर 3.
हा,
आता सगळं आवरून झालंय, आता आम्ही थोडं काहीतरी खाऊ आणि आराम.
फळं वगैरेच जमतात, कारण की आम्ही सुद्धा खिचडी वगैरे काही खात नाही.
हो, तर तुम्ही सुद्धा हरतालिकेचं व्रत कसं केलंय? तुम्ही लग्नाच्या अगोदर करत होता का नव्हता करत, हे सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.
सगळेच करतात असं म्हणतात, 7 वर्ष झालं की करायला पाहिजे असं बोलतात, पण ज्याला शक्य असतं ते करतात, ज्याला नाही ते नाही करत.
हा, तर हो, नाही नाही करत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye. Bye bye.